समृद्धीचा महामंत्र.
प्रलशरचा प्लांटो कृषी तंत्र.
मला पूर्ण शेती जवळजवळ पंधरा एकर आहे. पंधरा एकरामध्ये काही ठिकाणी ऊस, काही ठिकाणी कपाशी, काही ठिकाणी भुईमुग होता. यामागं मी तीन चार वर्षापासून कांद्या पिकाकडं वळलो होतो. कांद्या पिकात चांगले पैसे बी मिळत होते, परंतु प्लॅन्टो तंत्रज्ञान वापरल्यामुळं ते उत्पादनात जी भर झाली ती तर तंत्रज्ञानाने झाली नाही. मला जे बारा तेरा टन कांदा निघत होता तो प्लॅन्टो तंत्रज्ञानामुळे सोळा सतरा टनापर्यंत ॲव्हरेज गेलं. परंतु काही फळपीक करावं, आमचे मित्र कपूरचंद पाटील कर्डिले सरपंच गेवराई त्यांच्या संकल्पनेतून मी या खरं या पिकाकडे वळलो आणि मी जवळजवळ इथं सातशे ते साडेसातशे झाडं लावलेली आहेत, म्हणजे दोन अडीच एकर. पहिल्या वर्षी प्लॅन्टो तंत्रज्ञान वापरल्यामुळं पहिल्या वर्षी फळधारणा थोडी कमी झाली होती, त्यामुळं उत्पादन थोडं मला कमी मिळालं. परंतु प्लॅन्टो तंत्रज्ञानाने फळांना कलर आणि ही चकाकी आणि फुगवण क्षमता जी मला विशेष कलर आणि उत्पादन थोडं कमी निघालं, पण भाव व्यवस्थित मिळाला म्हणून माझं ओके झालं. पहिल्या वर्षात मला जवळजवळ आठ टन माल निघाला. त्यानंतर मला दुसऱ्या वर्षी जवळजवळ बारा तेरा टन माल निघाला आणि तीन चार लाख रुपये प्लॅन्टो तंत्रज्ञानामुळे माझे वाढले. आता हा माझा तिसरा बहार आहे. चोवीस जानेवारी या तारखेला मी पहिलं पाणी दिलं. त्यानंतर मी पहिला डोस भरला प्लॅन्टो मीन, प्लॅन्टो दाणेदार आणि त्याचबरोबर दहा सव्वीस सव्वीस या ठिकाणी मी प्लॅन्टो ड्रीप जवळजवळ दहा लिटर चार वेळेस सोडलं. फवारणीमध्ये प्लॅन्टो ड्रीप, प्लॅन्टो हर्टी, पेस्टीम, प्लॅन्टो मायक्रो असे फवारणीसाठी वापरलेलं आहे. सध्या आता माझ्या फळांची साईज जवळजवळ पाचशे ग्रॅमपर्यंत आहे आणि कमीत कमी दीडशे ग्रॅमपर्यंत फळं बाकी. आता मला या तिसऱ्या बहारला सरासरी सव्वीस सत्तावीस टनापर्यंत माल निघण्याची शक्यता आहे शंभर टक्के. जर प्लॅन्टो तंत्रज्ञान वापरलं नसतं वीस टनापर्यंतच माल निघाला असता. कमीत कमी शंभर रुपये किलोप्रमाणे जर भाव धरला तर सात टन वाढ तर मला सात लाख रुपये वाढतील असा मला आत्मविश्वास आहे. आता या सातशे झाडांसाठी जवळजवळ प्लॅन्टोचा खर्च माझा तीस तीस बत्तीस हजारापर्यंत गेलेला आहे.
तर मंडळी, श्री सुभाष कर्डिले यांचा या अडीच एकर क्षेत्रामध्ये पहिल्या टप्प्यात वीस टन माल तुटला असून आणखी दहा टन डाळिंब शिल्लक आहेत, म्हणजे त्यांना अपेक्षित उत्पादन होईल. तर विक्री झालेल्या वीस टनांचा एकशे पंचेचाळीस रुपये किलोप्रमाणे त्यांना भाव मिळाला. तर शेतकरी बंधूंनो, प्लांटो कृषी तंत्राच्या वापरासह इतरही माहितीसाठी जरूर संपर्क करा.